हाय नमस्कार सगळ्या भावांना बहिणींना. दिवस मावळायचा टाइम झालाय आता हो का. जेवण केलंय आता मी इथंच. मला गार नाही, मला लागतंय गार, पण मला उभा राहिलं की हो गळाटा झाला हाता पायाचा. आपी आलती जेवण, अपूर्व आलती जेवण घेऊन. जेवण केलंय मस्त पैकी. आता बाहेरची लाईट नाही लावली ग,
मला नाही येत बाहेर लावतात ते वायर गुतवावं लागत.
कसं दिसतंय बाहेर तिन्ही सांचं हो का. दिवस मावळताना खिडकी लाव बेडरूमची. हा हो का, मोटर चालू केली वाटतं, पाणी पडतंय बदा बदा. हा
लागली ना.
बाहेरच करायचं की काय चपात्या.
एवढ्या
अगं शेकत बसलो असतो की आपण, शिकलो असतो.
काय करायचं मग?
मयुरीच्या चपात्या बघायच्या भाऊ बहिणींनो, नवीन नवरीच्या चपात्या कोणा कोणाला बघायच्यात, मला बी बघू दे की.
माझ्या चपातीच हे लोक अर्ध काय एका चपातीचा अर्धा घास करते ते.
<laughs> अगं आम्ही गावठी माणसं आलो.
त्या त्या म्हणतात की आम्हाला एकच चपाती आम्हाला भरभक्कम पाहिजे, तुझ्या चपात्या किती खाऊ कळतच नाही.
हा
दादा म्हणला होता मग तो हाताने चपात्या कर आणि ती कशी करी ती एक मोडी नाही तर या चोखंड चपातीचा एक घास म्हणजे तीन नाही तर चार घास होते.
हा
बघा मग मी काय म्हणलं तुला, असं आहे ना बारक्याला चपात्या आहे ना किती खाल्लं तरी पोट भरत नाही. आता आम्ही गावठी माणसं
बारका नाही करायचा, एवढा एवढा हुंडा घ्यायचा.
काय म्हणजे तवस एवढी चपाती करते, पण माझी चपाती कशी असते पातळ राहते म्हणून ते
पातळ
पातळ नाही करायच्या, गुबगुबीत करायच्या असतात चपात्या.
हो काय तिच्याकडे शिक
तेवढं चालाय जमतंय ना चपात्या करायला.
तर ती बी करते, ती पण करती चपात्या.
हा
त्याच्यामुळं तिला विचार की मी तिच्या एक दिवस चपाती खाल्ली होती का, विचार की तिला.
माझ्या मला येतच नव्हत्या चपात्या आणि सगळे कडक व्हायच्या माझ्या चपात्या. आणि हिने एक दिवस खाल्लंच नव्हतं तेव्हापासून जे मी मनाव घेतलं तेव्हापासून चांगल्या चपात्या
तिने चपाती केली, चपाती अशी पातळ तू म्हणती ना तशी चपाती केली आणि ती जरा आहे ना
हा हा हा
कडक झालेले.
ती कडक झाली. त्या दिवशी मी दिवसभर जेवण केलं नाही.
नाही खरंच नव्हते केलं बरं.
केलं होतं का? दादाची आई होती,
मी होते ना बसलेले.
तिला बडबड किती केली ती विचार की.
हम्म.
रडली होती अक्षरशः माझ्यासमोर, मलाच लय कस तरी वाटत होत.
मी रडली होती मी तिची चपाती बघून, तिची चपाती होय दादाची आई.
हा मग तेच ना.
मग काय अशा गुपगुपीत केल्या ना.
मी रडले आणि ते तवापासून जी ती चपाती करायला लागली की अशी नुसती मऊ मऊ लुसलुशीतच चपाती करायला लागली. पण तिला बडबड बडबड केली, रडली मी, जेवण बी नाही केलं दिवसभर. हा
मला लय कस तरी वाटत होत त्या दिवशी. मी तेव्हापासून
म्हणलं मला जेवायचंच नाही आज. आणि ती बी तिला काय म्हणलं माहितीये का, जोपर्यंत तुम्हाला चपाती करून देत नाही ना तोवर मी भाकरच नाही खाणार.
बापरे.
हा
मग तसं दादाच बी त्यांना कसं दोन वाढल्या तरी त्यांचं भागात.
माझी कशी एक चपातीचा ते अर्धा चतकुर असा घास करते, असा घास. असं. तीन चार तर चपात्या नुसत्या चुरतेच त्या आणि ते एवढं एवढं सकाळ दिसत मग त्या बाहेर.
बघा बर, बघू दे ना मला चपात्या.
मग मग त्या-
जा बर, कर चालू तुझ्या चपात्या. तर भाऊ बहिणींनो, आज मयुरीच्या चपात्या बघू आपण, नाही तर मयुरीचं तास मला घ्यावं लागतील चपातीच काय आहे तर. हा ना, आता मस्त मी खायला नसती इथं, पण तास घ्यावं लागतील, कारण की बाकीचा माणूस उपाशी अर्ध्या पोटाने राहायला नाही पाहिजे.
माझ्या अख्ख्या खानदानीमध्ये मी वन नंबर चपात्या करते आणि स्वयंपाक पण समजलं का?
आ
आमच्या खानदानीत मग माझ्या स्वयंपाकाला कोणच नाव नाही ठेवीत, ना मामा ना कुणी.
असं ना. अगं पण आता हिकडचं, अगं पण तुझा नवरदेव ठेवायला लागला ना पातळ चपातीला, त्याचं काय?
आता हे बघा, त्यांना पहिल्यापासून सवय आहे त्या जाड चपात्या खायची, आम्हाला सवय नाहीये.
आ? हा. आता आम्हाला काय, आम्ही जाड चपात्या जाड भाकरी आम्हाला
लाईट नाही का?
ते लावता येते वय हो मला.
लागतात खायला.
अयो.
तुम्हाला तर लाईट लावायला दम लागतोय म्हणलं, अवघड झालं रे देवा.
अरे पटापटा आलो मी तिकडे गेलतो.
होय,
मग काय एवढं घायचं काम होतं का?
ती मयुरी म्हणजे शिटी टाईप चपात्या करते ना, आता ती शिटीतच राहत होती ना.
हम्म.
आता आम्ही गावठी, आम्ही गावठी चपात्या करतो
हम्म.
सवय नाही त्यांना.
खातो. आता आमच्या पोरी जर समजा बाहेर शिटीत फिटीत गेल्या तर म्हणत्याल काय वजा उचलू लागा या कोणतरी चपाती. <laughs> कावळ्यानी जे कावळ्याला नाही झेपली पाहिजे अशी चपाती करायची.
आमच्या इकडं कुणाला खा खाऊ पण नाही वाटत तशी पातळ चपाती, हे का नाही ग?
हम्म,
आता आम्हाला तशीच सवय आहे. ती जाड चपाती म्हणली ना तर आमच्या अशा उतरत नाही खाली, माहितीये का, लय जाड लागते मग ती, आणि मला आवडत पण नाही त्या जाड चपाती.
हा.
जाड चपात्या गुबगुबीत राहते यात
अहो काय.
मग माझी मग मी पण लय पातळ नाही करत, मीडियम चपाती करायची, म्हणजे लय कडक पण राहणार नाही होत ती. उद्या सकाळी जरी खाली ना आजची चपाती तर लुसलुसीच राहते, माहितीये का?
असं.
नाही चपात्या करते गोडवानी.
तर करते बघा आता पीठ मळते भावा बहिणीनं. तर तिचं पीठ मळायचं भांड बी दाखवते तुम्हाला केवढं आहे.
नाही मला आवडतं बाबा याच्यात त्या भाकरीच्या परातीत मला पीठ मळायचं नाही.
<laughs> ते एकच मिनिट आहे ना ह्याच्यात, म्हणजे सांडत नाही ना साईडनं कडून.
हा, आणि लगेच पीठ मळणं पण होत.
हा, पाणी हे राहत ना व्यवस्थित.
हा बर,
मीठ टाक बर का
ती
चपात्यात, मीठ टाकीत जायचं बाई,
ती टाकीत नाही का?
माझ्या लक्षात राहत नाही
लक्षात राहत नाही.
ओ my God, बरोबर आहे. ती टाकावं लागतं ना चपातीत, तवा खरपूस खारीवाणी चपाती लागते
हे भाजीला काय करायचं?
हा
ते त्यांना विचारा मम्मीला आता भाजीला काय करायचं ते. भाजीला एक तर काही नाही तर मी कसं काय सांगू तुम्हाला काय करायचं.
काय नाही, काय नाही भाजीला.
आहे का पैसे तुमच्याकडे? कोलगेट आणा द्या ना नाही.
आधी. हो, मग बघू. होय, दादाच्या आईला आता आराम चालू झालाय भाऊ बहिणींना.
हा
हं.
सुनबाई असावी होय
नाही
काय म्हणता?
काय नाही, डाळ बीळ
करावं लागत एवढं तेवढं हाताखाली
तरी. होय ग, सासू तरास पडू देते
वाट वाटाण घाटाण.
दा अ नाही नाही,
का? सासू तरास पडू देते का?
होय, कोणती आणते?
वरणाची डाळ आणा, तुरीची डाळ भात करू.
बरं बरं.
डाळ भात आणि मटकी असली तर मटकी आणा.
हं. वल्ली मटकी आज नसेल ना?
मार्केट भरला असेल ना पप्पा, संध्याकाळ पाहत ना राहत नाही.
ठीक आहे ना.
अगं ही आपण लय खेडेगावात राहतो मयुरी, आपल्या इथं मालक्यात वगैरे का नसतं बाई.
अरे
आपल्या इथं फक्त आणि फक्त दुकानातनं दाल
डाळ आणतो. ते डाळ डाळ असते का मग?
नाही मम्मी, यांना कोणती डाळ वरणाची सांगायची सांगा बरं.
शेंगदाणे.
मुगाची साय ना, ती पटकन शिजन.
मुगाची.
बरं मुगाची आणा आणि अं, टमाटे नसतील ना?
हां. टमाटर
टमाटे नाही घे पुन्हा मामी कुणी एखादी.
आमचाच बाजार संपलाय.
<laughs> ऐकलं ना?
रात्री ठाकूरने आणलाय ना.
नाही, टमाटे कुठे आणले त्यांनी?
वांगे वांगे ती बटाटेच आणल्यात.
हा.
ऐका म्हणजे रात्री मी पैसे देऊन नवऱ्यान बस
आता म्हणजे बटाटे केलेले तुम्ही आताच बघितलं का नाही?
त्यांना काय माहिती.
बर.
मी त्यांना सांगितलेलं की टमाटे आहेत म्हणून, त्यामुळे आणलेच नसेल त्यांनी.
मोरी डाळ आणतो ते कोणती डाळ, काय नाव आहे?
मुगाची
मुगाची डाळ
मुगाची.
डाळ.
आणा, कोलगेट आणा दहाचं लालवालं.
हां हां.
अजून काय मम्मी काय सांगायचं?
रात्री मी सांगितला होता बाजार आणायला माझ्या नवरदेवाला, पण माझा नवरदेव बाजार उठल्यावर तिथं आला ना.
मी सांगितलं
कुठं आला? बाजाराच्या ठिकाणी.
जाऊ का मग?
हा.
मग आता बाजार उठल्यावर कुठं मग
पप्पा काहीतरी खायला आणा ना हो.
काय आणू?
काहीतरी असं.
आणा त्याला काय खायला.
कुरकुरे वगैरे काय.
काय आणू? नको, तेल काटायचं.
नको तेलकट नको. लाल वाली मॅगी भेटेल का?
मॅगी आणू.
हा, एकच आणा पाचची.
बरं बरं.
कसली लालवाली?
हा, युपी.
लाल
हे चव्हाणा धावाची लागते.
काय नाही दिलं मग.
उलट ते पिवळीपेक्षा लालवाली चांगली लागते.
पंधरा वर आणतो.
लाल नाही बघितले आम्ही कधी.
हं?
बरं तुम्ही पण खाऊ, चला आपण सगळेच जण खाऊ, आणा.
बरं. हं.
एक काम कर ना, मॅगीच कालवण कर.
मॅगीचं काढून होतं होय.
ते उग असं म्हणजे खायला चांगली वाटते.
घर लागतंय हो घर.
आपण गावातली माणसं आहेत मम्मी, ते शहरातून आलेले आहेत.
घर.
शहर शेरा शेरा नाही, धुले का शेरा नाही. <laughs>
शहरातून आलेले आहेत बस का.
गावा शहरात आलेल्या मुलींना गावाकडचं शिकावं लागतं आणि गावाकडून गेलेल्या मुलींना शहरातलं शिकावं लागतं.
काय काय? हा गोळी आणा ना, सकाळी जी आणली होती तीच आणा पप्पा. म्हणजे जेवण झालं परत एकदा खाली की मग सकाळी कवर होऊन जाईल.
हा,
म्हणजे पाठच उठून पळून बाहेर.
अहो यांच्या लेकाने काय सांगितलं मला की तू मला उद्या डबा बनायचा आणि मला सात वाजताच घराच्या बाहेर जावं लागेल.
थंडी गारठ्याची.
मला दिलं का?
हा, असं बघून कापायचा हा.
जाऊ का? हा, बुकण्याची पुडी आण.
काय काय बुकणीची पुडी काय काय सांगितलं?
साखर पण आणायला लाव.
चपाती आहे ना?
साखर आहे.
साखर आहे, बुकणी नाही.
आहे ना, अजून काय नाही.
काय नाही.
काय नाही. आता मयुरीच्या चपात्या बघायच्या भाऊ बहिणीनं. चला. मैना ग मैना तू रागूची मैना, ढिंचंग डिचंग ढिंचंग.
डिचडांग डिंचांग डिचडांग.
मायरू, अं, अलीकडे चपाती ते हे कर न, हे टाक ना, भात टाक
काय?
लय गार लागतंय बाप्पा.
थोडं. लहान बघूला टाक.
सकाळी तर काय बाबा, इतकं गार ना, इतकं गार.
पर तू इथं गप्पा माराय बसली का येऊन?
आता आ
हा होय, घरी काय काम धंदा आहे का नाही?
आता तूच बोलावलंय मगाशी मला भांडी,
मग मी बोलावलं, मग मी म्हणलं होय माया बैठकीला बस. हा चला घरी.
म्हणून मी आले इथं. चला की मग.
बसल्या ना हो.
नको बसायला, नंतर बसायचंच आहे. होय भाऊ बहिणींनो, तुम्ही म्हणसाल पूनमताई तुम्ही बसला आणि अपूर्वाला नाही.
मी माझं काम करून आले.
अपूर्वा नको नको, जा जा घरी जा, अभ्यास वगैरे करायचा जा.
हं? हं.
फळा शानी शानी आईची शानी लेक आहे ना, जा चला.
वर जाते. हं, जाते ना, जाते की मग.
हा मग उठा पटकन. सगळं व्यवस्थित नीट नाटकं कसं आहे मुलींच्या जातीला कसं सगळ्या जिथलं तिथं व्यवस्थित आवरायचं सावरायचं येडा असावं, अभ्यास वगैरे टायमाची टायमाला करायचं येडा असावं.
जाते.
कसं
आता आताच मी कामावरून आलते. मम्मी बोलावलं का?
आता सकाळपासून तर मला तो हातरुणात गोदाडीत रगा अंगावर घेऊन.
अगं माझं लय डोकं तीन दुखत होतं अगं मम्मी, म्हणून मी झोपलेले.
तिला काय होतं लवकर उठलं की तिचं तो का ते प्रॉब्लेम आहे तर भाऊ बहिणीनं डोके दुखायचे वगैरे वगैरे. मग आता हे नांदायच्या घरी गेल्यावर कसे व्हायचे हो? हा
ती पाठण तीन लय दुखत होती, इतकी दुखत होती काय सांगू मम्मी तुला. नुसतं असं जीव झुरत होता लय कोंबडी म्हणे.
बघा कोंबडे बने जीव झुरत होता एक बाई दादाच्या
<laughs> म्हणून मी झोपले जरा शिक.
अवघड आहे बाबा.
जीव झुरत.
बस झालं, भात जास्त खातो ना.
बस झाले. त्याच्यात कोणी मानावर मला नको, याने मानावर नको.
आपल्याला नाही सवय ती भात ही खायची. आपल्या आमच्याकडे कसं आहे बरं का मयुरी, या आम्ही एक म्हणजे एकच असतो ठोका.
हा.
भात म्हणजे भात, भाकरी म्हणजे भाकरी, चपाती म्हणजे चपाती असं होय. आमच्या घरी जरी भात केला ना, हाय असाच भात पडतो. चला आता मयुरीच्या चपात्या बघायच्या.
हे बघा त्यांनी कसं काय करून ठेवलंय बघा ते.
काय ग?
काय केलंय ते
पेरूच.
बया, कसलं काय केलंय?
हा, त्यांनी लय मसाला टाकला ना, ते बघा कसं झालं ते. आणि याचाच मग अशी वास येत होता तुम्हाला आंबट आंबट.
हा बरोबर.
बसा ना मावशी तिथं डब्यावर बसा नाही तर त्या.
डबा जायचा खाली माझ्या वजनाने. नाही गेला दोडा, म्हणजे एवढी नाही वजनदार म्हणायचं मी.
मम्मी पोलो हे लाटणं कुठे आहे हो? मावशी तिथं आहे का लाटणं साईडून बघा बरं.
तिथंच आहे ना, आहे का?
ज्याची त्याची टेक्ट असते बनवायची
हम्म. मला त्या मोठा हुंडा घेतलाच ना तर मला ते चपातीच लाटता येत नाही, लय रट होती मग ते.
असं ना, ती तुझी सवय.
हम्म.
तिथे गेल्यावर म्हणजे ना आमच्या तिकडे बाया अशा म्हणतात का जाडच चपात्या पाहिजे, जाडच
होय.
नाही बाबा,
हे पाहिजे.
कशाला तसं मम्मी? होय, ज्याची त्याची पद्धत आहे.
नाही नाही, ज्याची त्याची पद्धत. आता कुठं तर तिला दुसऱ्या आम्हाला करून घालायच्या तेव्हा तिची ती तिच्या फॅमिलीला तिला करून घालायचे ते.
मग ज्याची त्याची पद्धत आहे. हम्म, ज्याची त्याची पद्धत खाण्याची बाबतीत.
हम्म
आता आम्हाला तर रोज भात लागतोय.
हम्म
मी मग इथं कधी मधी करते, कधी मधी खातो आम्ही.
असं
हा.
आमच्या इकडे कसं असतं माहितीये का, ज्या दिवशी भात त्या दिवशी भातच, ज्या दिवशी चपाती त्या दिवशी चपातीच, ज्या दिवशी भाकरी त्या दिवशी भाकरच.
हम्म. आम्हाला थोडीशी का होईना चपाती पाहिजे ना, भात जरी असला तरी नुसता भातच नाही जवळ.
हम्म
हा, माझी मावशी करते तसं.
असं ना.
भात म्हणलं तर नुसता भातच.
आता एवढं बापाला दुख, बापाचं दुखत ती पोरगी नाही यायची आहे ना मग.
कोण त्यांची मुलगी?
त्याची हा
काय माहिती.
बाई लग्नाला नाही आली तर
अहो त्यांना बोललेलं नव्हतं.
होय.
हा.
कशी वाटली मयुरीची चपाती भाऊ बहिणीनं? थांबा अजून भाजलेलं दाखवायची तुम्हाला. छान करते बरं का, पण आता ते कसं आहे गावगावाची, आता तिला आहे पहिल्यापासून पातळ खायची, म्हणजे त्यांच्या घरी पातळ चपात्या खात्यात आणि आमच्या इकडं म्हणजे आम्हाला वाज उचललं नाही अशा खातो आम्ही. <laughs> आमच्या इथं अशा चपात्या केल्या ना मग अशा पातळ की म्हणतात कावळ्याच्या गळ्यात बांधून द्या.
हम्म.
<laughs> हा, म्हणजे तो घेऊन जाईल पटकीने. तशी छान करते ती चपात्या.
नाही चपात्या चांगले करायची ते ती काय लेकराला काय आपण नाव ठेवा पण तिचा तर नवरा नाव ठेवतो यायचं.
हम्म
हा, ते म्हणतात काय चपाती करीती, एक घासाची चपाती होती माझ्या ती.
<laughs> ती त्याला सवय आहे ना हिच्या हाताची खायची अशी ही,
हम्म.
हा, त्यांना मम्मीच्या हातची चपाती सवय.
म्हणजे
आणि किती जरी चुरल्या ना ते टोपल्या चपाती राहत नाही तरी ते चुरीतच राहते.
अशी असं ना.
हा,
हं.
मग ते कसं ते मग ते म्हणतात चपात्या लय थोड्या बनवता तुम्ही,
हा म्हणतो ना.
लय ओलची चपात्या बनवता, जरा जास्त तरी बघा. म्हणजे
तर अशी मयुरीने चपाती बनवली, छान बनवली भाऊ बहिणींनो. पण आता तिच्या नवऱ्याने ती सवय लावून घेऊस तर त्याला अवघड लागल जरा. हाय ना?
त्यांना जाड आवडत.
हा. जाऊन दे, त्याच्यासाठी करत जा एखादी जाड.
ते पण खाते ते, तसं काही नाही, नाव नाही ठेवत मायाला, काही पण खावते.
असं ना?
नाही, खाय खायला खातो तो, नाही हे करीत.
हा. तर कशी वाटली चपाती नक्की सांगा. तुला चपाती करून दाखवते मी एक, हो कशा करायची बरं का. थांब आले मी, आमच्याकडची पद्धत दाखवते तुला.